अरे, असा कसा झाला? ए! पाऊस नाही पाणी आणि घळघळला कसा? मी हलतोय काय जागो हलता? पटात गेल्याशिवाय कळता नाही नेमक्या काय हलता. लागले सगळेजण तरेतरेतून बोंबचाक लागले. गंगलो इलो, गंगलो इलो, गंगलो इलो. आवशी बापाशीन माका बऱ्यापैकी नाव ठेवल्यानी गंगाराम. राम काय माझ्या द्रवाकड नाही, तो कधी ठाकूर झालो. सोडू त्या भानगडीत जो पडतो तो घुसमाटान मरतो. आवशी बापाची नाव ठेवल्यानी गंगाराम. हे सगळ्यांनी माझो गंगलो बरा केल्यानी आणि सगळे माका हसतात. तुम्ही गंगलो म्हणा नाहीतर आणखी काहीतरी म्हणा. लोक गंगलो खरेकडे भंगलो कोणाक माहिती या. आणि सगळे लोक सांगतात, गंगल्या सोरो खाऊ नको, गंगल्या सोरो खाऊ नको. पण मी म्हणतोय, माझो पैसो आणि माझी अक्कल तुमच्या बापासाठी सगळं सोडीन. ये पडलो तर बायलेक सोडीन, पण बाटलेक सोडता नाही. काय सांगतलंय माझ्या नशिबाची भोग. तेव्हा राब राब राबलोय आणि माझ्या नशिबात उंटतली बापाशी माका सांगले, जिला तुझा आता म्हणून लगीन करू होया. माझा उठला लगीन, ह्या उठला फाटक्या जीवाक कोण पोर दितलो? त्यामुळे स्वर्ग राहिलेली आहे म्हणालो. चाला स्वर्गती जावचा ठरला, स्वर्गत बघू गेलो, होकरेच्या घराकडे गेलो आणि खासा बरो आपण बसलोय. तेव्हा तर कसो फाटक्या धोतर उचललंय, न्हाणयेतली असलेली नसलेली सगळी रका तोंडाक फासलंय आणि होकलेच्या घराकडे गेलोय. आसान नसान मी त्या वक्ता कसो रकात माझा सळसळा होता ना. आसान नसान बापाशी विचारतोय, होकल रे खय वाय जाऊन आलो, एकटा होकल एकटा. माका तर ठार जायना होकले बघल्याशिवाय.
व्हकाल नाही खय. म्हणा म्हणा सर चाय हातीत घेतल्यान काय आणि व्हकाल दारातून बाहेर येता. काय नक्षीदार बक्षात, काय बक्षात व्हकाल दिसा काय ह्या मोठा ह्याल. बापाशी बोलवून घेतलं होतं, अरे हट्याच्या मना माझा म्हटला लगीन झाला. आता लगीन झाला काय घो बायलेकडे गजालीक तरी उभं होतो. हट्याच्या मना माझा लगीन झाला आणि ह्याच्या मी उठला बाजू तरी उभं राहिलोय तर उठला बापाशी कसा दिसताला रे? बापूस बहु होतो कधी एकदा माझ्या गळ्यात घालून गावता भंगडा काय. बापू बापू सांगा लक्ष्मी नारायणाचा घोडा दिसताला म्हणून. तुझं उठला नारायण रोवलो वैकुंठात कसा दिसताला तर मी सांगतोय. त्या म्हशीच्या बाजू उठला मी उभो रवलोय आणि बघणाऱ्या बघल्या तर म्हटला कसा दिसताला, भल्या मोठ्या खडपाकडे उठला काळू वळवळता तसा दिसला. स्वर्गत मोडून घातलाय. बापाशी चित्त सोडून नाही, दुसरी स्वर्ग घातलाय आणि त्याच्या मना माझा एकदा लगीन झाला. नाव त्याचा वासंती. खैली उंचत त्याची हळकुणाच्या गाठी सरकून मानान घेतलं. ही पनवती घरात गेली आणि माझा स्वराचा प्रमाण वाढत चालला. आता काय सांगतलंय, पुढ्यात रवाची माका काय हिंमत नाही. सोरो खालोय तरच मी या पुढ्यात जातोय. गेला कडे या वाजल्या.
इलो इलो इलो.
वाजल्या.
जाग्यार इलो असो दिसता. बरोबर असा काय काय करतात आधी बघूया, काय छेले मारता.
वाजल्या.
हो. हकडे यावा, हकडे यावा.
हो.
मारल्या शिरा.
या सगळ्यांचे पाठीला घालून घेत. माका एक सांग.
काय ता?
आवळ्याच्या फांदेर, आवळ्याच्या फांदीर सागवानाचा तोर जर पडला तर आवळ्याच्या फांद्याचा काय गो राहताला?
म्हणजे आवळो.
या सागवान.
आवळ्याचा, आवळ्याचा माका सांगता, आवळ्याचा हे तर शिरा मारून खडे होतय खय.
काय होतंय?
खडे होतय.
काम करू होतंय.
काम करी होतय.
काम करू
अरे हय तो जमिनीक पाय लागला ना, ह्यो काम करी होतो.
हो.
मला खरा वाटा.
मी हल्लय ना. आहा.
तर?
मी किती सोरो खालोय तरी मी हलाचय नाही.
हा. हलाचय नाही.
मी हल्लय नाही.
हा.
ही जागा हलता.
हा.
दोष सगळं जागेचो हा.
बरोबर हा. ती हललंय नाही, जागा हलता.
हे आसान नसान माझ्या सोऱ्यावर जाऊ नको.
सोऱ्यावर जाऊ नको. हय तो इलय तो नागोबा कसो तो डुलतलो. हा, आता काय आता शिरा घालून घेऊन येईल.
काय झालं?
वास मारता.
वास येऊचोच नाही तर.
काय वास होतो ना ती तुझ्या सकटच्या स्वरात गुरटान मारता.
कारण वास येऊचोच नाही. कारण असा, कारण आज वास येता त्या जातीचा मी घेऊकच नाही.
कसला? हा. शिरा रे तोंडा कोडो येता.
एका इली तर फक्त घाण येतली घाण.
काय ह्या बापियाक सांगतलं? अरे त्याच सांगतय घाण मारता नुसती शिरा घाल. तो सोरो खान खान दाराय बघतो हाडाची काढा तरी काय आहे तुका?
माझे हाडा जरी झाली तरी तू काळजी करू नको.
अरे मी फुकलाय तर तरी लावून पडतलं.
कोण तुका फुका हिंमत हा?
आता नाही फुकायचं.
माका फुकट पडणारो माणूस मी ना.
काय सांगतोय?
मी कितकोय सोरो खालोय तरी जाग्यावर हो.
हा. नाही या जाग्यावरच राहतो.
ह्या म्या कित्या खातय, कित्या खातय?
किती आहे खाता जीवाचा काय करून घेतलंय बघ.
हो हरण्या
अरे त्याच्यापेक्षा अन्न खा, काय काय उपयोग नाही.
सांगतोय काय?
अन्न खाऊ गेलाय का अन्न तुका खाता.
ह्या जगात जो जो माणूस जन्मा गेलो हा तो तो प्रत्येक माणूस फायद्याशिवाय खैली गोष्ट करणार नाही.
हा. ओके बाई. हा. हो, कसले फायदे हल्ल्यात, कसले फायदे?
सोन्याचो सुद्धा फायदो हा.
ह्या सोन्याचे फायदे असत.
हे तुका माहिती नाही.
हय तो सोरो खाऊन लोक नुसते पटापट मरतो. काय काय गावात बघ 22 जण मेले.
तुका ऐकाक येवचा कळायचं नाही.
काय कळायचं नाही म्हणून सांगतोय हय तो सोरो खाऊ नका.
तुका तुका कळायचं नाही. सोन्याचो सुद्धा फायदो हा.
कसलो फायदो?
मी सांगतोय, मी पटवून देतो,
सोऱ्याचे तोटे असत, फायदे ना.
मी पटवून देतोय.
ऐकाय तरी.
सगळ्यांनी ऐका.
हा, ऐका रे बाबा ऐका.
खायल्या वायल्या पुण्यात कोण असत तर सगळ्यांनी ऐका.
भात कापतात ती सुद्धा उभी राहिली, ह्याचा आधी ऐका.
जास्तीत जास्त माझ्या सोरेकर भावाशी ऐका.
हा, त्यांकाच पहिला आधी सांग.
सोन्याचो पहिलो फायदो, ज्यांनी ज्यांनी सोरो खावंक सुरुवात केल्यान, ज्यांनी ज्यांनी घेवंक सुरुवात केल्यान त्याच्या अंगार अवटातलो योकय कुत्रो जावचो नाही.
कसलो? हा. अरे काय सांगतस का?
सोरेकराच्या घराने कुत्रो राहणं शक्यच नाही, जावचोच नाही तर
कुत्रो जावचो ना, वाटेला त्याला भगाचो नाही.
अजिबात जावचो नाही.
किती बाबा किती तरी ऐकाय.
कारण सोरेकरान सोरो खाल्यान आणि आवाजातून फुगडी घालून
कसलं कारण? हा, सावकाश सावकाश ती झेले मारू नको, पुढे पडशील.
आवाजातून झेले मारून सुरुवात केल्यान काय त्या कुत्र्याक काय वाटताला?
हा, काय वाटताला?
त्या कुत्र्याक काय वाटताला?
काय वाटताला?
या झले मारता लचान आपल्या जर पडला तर आपणा कुई मोजीत जाऊ होईल.
हा,
कुत्रो आधीच पळ पळ पळतो.
बरे आहेत तुझे फायदे.
त्याच्यापेक्षा दुसरो फायदो.
दुसरो.
त्याच्यापेक्षा आणखी वाईट प्रमाण वाढवले.
वाय आणखी वाय.
वाईट वाईट वाढवले. त्याच्या घरात चोरी जावची नाही.
चोरी जाऊची ना.
सोरेकराच्या घरात चोर जाणं शक्यच नाही.
कशी काय, कशी काय?
सोन्याचं प्रमाण वाढवले काय खिशातलो पैसो सरत जातो.
हा. सगळं सोपं.
खिशातलो पैसो जरी सरलो तरी सोन्याची तलब काय त्याका ठेवती नाही.
हा. चिंतना जाग्यावर जातोच तो.
आमरे काय करतो सांग?
काय करतो?
घरातला असलाला नसलाला सगळा सोऱ्या घरा निघतो. चोर येऊन त्याचा काय काही होतो.
बरोबर सांगले तिया. तिया हातात तसाच केलोय म्हणजे तुझे अनुभव सगळे सांगतो. आवशी बापाशी घातले दाग दागिने योग तरी केले योग तरी घरात ठेवलं सगळे घरात सोरेकराच्या कपाळ घातलंय.
हो. सोऱ्या निघून.